आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेसाठी 50 कोटी निधी दिला आहे. त्यामधून प्रभाग क्रमांक 19साठी 71 लाख रुपये निधीमधून श्री संत बाळूमामा मंदिर वालनेसवाडी येथील अंतर्गत रस्ते व हॉटमिक्स डांबरीकरण करणे व दुधाळ गल्ली येथील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी, माननीय महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माननीय नगरसेवक बिरेंद्र थोरात, माननीय नगरसेवक जमीलभाई बागवान, माननीय नगरसेविका सविता मदने, माननीय नगरसेविका अप्सरा वायदंडे, माननीय नगरसेविका राणी मोरे, माननीय प्रकाश बापू चौगले, माननीय गणेश विष्णू माने, माननीय दयानंद शिवसरण, अमोल माळी, रमेश वर्मा, प्रकाश चव्हाण, जयराज सगरे, रवी ढेरे, कॉन्ट्रॅक्टर राकेश करेजा, कॉन्ट्रॅक्टर रवी गिडवानी व आदी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. बऱ्याच दिवसांचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. श्री विष्णू अण्णासाहेब माने, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका.